महाराष्ट्र रत्न प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड यांना राष्ट्रीय शिखर सोशल वर्कर अवॉर्ड दोन हजार चोवीस गोवा पणजी येथे सन्मानित करण्यात आले. पणजी गोवा येथे ज्ञान रचना सोशल फाउंडेशनच्या वतीने महात्मा गांधी जयंतीनिमित्त महात्मा गांधी मानव सेवा नॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीसचा प्राचार्य डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड एस के गायकवाड यांना Social Worker Icon National Award Goa राज्याचे विधान परिषद अध्यक्ष माननीय रमेशजी तळवलकर व मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंत साहेब तसेच श्रीमती सारिका शेलार, डायरेक्टर, ज्ञानरचना सोशल फाउंडेशन, कल्याण ठाणे, श्री प्रवीण साळवे, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन, कल्याण ठाणे, माननीय श्री विनय सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांचे मानसपुत्र माननीय ममताताई सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या व सुप्रिया चौधरी, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन, कल्याण ठाणे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी सोलापूर जिल्ह्यातून दोनच व्यक्तींना Social Worker Icon National Award मिळाला.
Gaikwad. So kindly request to Gaikwad sir, please come on the stage. Maharashtra Ratna Principal Doctor S K Gaikwad was working as a project officer at Doctor Babasaheb Ambedkar Research Training Institute, Bharatiya Pune Branch, Solapur for three years. जोरदार तालियों के साथ हम स्वागत करेंगे Social Worker Icon Award twenty twenty-four awardee respected Doctor Subhash Khanderao Gaikwad sir. Yes, thank you for twenty twenty-four goes to Rajesh Maharaj Sambhajinagar Award winner as well as awardee with Chhatrapati Shivrai Rashtrabhushan Award, and also the efforts.